Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मी आता आपल्या सगळ्यांनाच मनापासून ही विनंती करायला आली की आता मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा आपल्याला पंतप्रधान करायचं असेल तर धैर्यशील मानेंना वोटिंग करणं हे गरजेचं आहे. धैर्यशील मानेंना मत म्हणजेच नरेंद्र मोदी साहेबांना मत. खरं म्हणजे गेल्या वेळा धैर्यशील निवडून आले, त्यांची सभागृहातली भाषणं सुरू झाली, तेव्हा मोदी साहेबांनी आपलं मत व्यक्त केलं की मला त्या धैर्यशीलला भेटायचं आहे. जो कोई धैर्यशील माने चुन के आए हातकणंगले मतदारसंघ से, उसे मिलना है. मग त्यांना बोलवून घेतलं आणि 10 मिनिटाची अपॉइंटमेंट दिली आणि साहेबांनी बोलवून घेऊन त्याची ओळख करून घेतली. धैर्यशील त्यांना बुके देऊन, आपला ज्योतिबाचा फोटो देऊन, महालक्ष्मीचा फोटो देऊन त्या ठिकाणी नमस्कार केला. त्यावेळेला ते म्हणाले की धैर्यशील, आपका नाम धैर्यशील किसने रखा है? उसमें धैर्य भी है और शील भी है आणि तू फार मोठा होशील अशा पद्धतीचा आशीर्वाद त्यांनी दिला. आणि धैर्यशील मानेंचं काम चांगलं आहे. सभागृहामध्ये त्यांनी आवाज आपल्या सगळ्या समाजासाठी, आपल्या बहुजन समाजाचं नेतृत्व ते करतायत आणि बऱ्याच वेळा बजेटवर सुद्धा परवा ते बोलले, महिला आरक्षणावर बोलले, व्यापाऱ्यांच्यावर बोलले, फायनान्सवर बोलले. म्हणजे अशी मोठी मोठी भाषणं आरक्षणावर सुद्धा, महिला आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी आवाज उठवला. म्हणजे अशा पद्धतीनं सगळी मोठी कामं त्या ठिकाणी करण्याचं काम धैर्यशील माने करतायत. 8,200 कोटी आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही खासदाराने एवढे पैसे आणले नाहीत, एवढे फक्त 2 वर्ष त्यांना मिळाली कामाची आणि त्यात त्यांनी एवढे पैसे आपल्या मतदारसंघासाठी आणले. आपल्या गावाची म्हणजे नगरपालिका होती ती महानगरपालिका करण्याचं काम धैर्यशील मानेने केलं. आता तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी त्या ठिकाणी ड्रायपोर्ट तिथं तयार होणार आहे मजल्याला. तुमचा माल नुसता नेऊन ठेवला की तुम्ही डायरेक्ट तो परदेशात जाईल अशा पद्धतीचं मजल्याला आता सर्वेक्षण झाले. नितीन गडकरी साहेब परवा आले होते, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी धैर्यशील मानेंनी सांगली कोल्हापूर रस्त्यावर ऍक्सिडेंट खूप होत आहेत, हा रस्ता चांगला झाला पाहिजे ही मागणी ठेवली आणि ती मागणी जवळजवळ 6,000 कोटीचा रस्ता आज त्या ठिकाणी सुरू झालाय. आणि आपल्या चोकाकपासून ते आंब्यापर्यंतचा रस्ता त्या ठिकाणी धैर्यशील मानेंनी त्या ठिकाणी धरला. आज ते चौपदरी रोड त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. अशी प्रचंड मोठी कामं. आपल्याला सगळ्यांना पिण्याच्या पाण्याची अडचण आहे. खरं म्हणजे धैर्यशील मानेंनी खासदार झाल्यानंतर तुमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा सोडवलाय आणि आता खासदारांनी सोडवायचं म्हणजे काम करायचं तेवढं पिण्याच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वेक्षण करून घेतलं, पिण्याचं पाणी योग्य आहे का ते बघून घेतलं. त्या प्रमुख लोकांना म्हणजे सुळकुडच्या लोकांना पाणी कमी पडू नये त्यांच्यासाठी पाणीसाठा राखीव ठेवून जो कर्नाटकाला पाणी ते पुरवतात, म्हणजे कर्नाटक आपलं पाणी घेऊन जाते, ते पाणी आमच्या इचलकरंजीला द्या. माझी इचलकरंजी तहानलेली आहे आणि तिला पाणी मिळालं पाहिजे या भावनेनं धैर्यशील मानेने ते काम मंजूर केलं आणि 164 कोटी रुपये त्यावर फंडसुद्धा लावलेला आहे. त्या ठिकाणी त्याचं सगळं नियोजन धैर्यशील मानेने केलेलं आहे. लवकरात लवकर आता इलेक्शन झाल्यानंतर, आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून धैर्यशील माने निश्चित ते काम तुमचं पूर्ण करतील. पिण्याच्या पाण्याची तुमची जी गरज आहे ती पूर्ण करण्याचं काम धैर्यशील मानेच करतील अशा पद्धतीचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देते. कारण काम करणारा नेता आहे, शब्दाला जागणारा नेता आहे. सगळ्या भागामध्ये चांगल्या रीतीनं आपल्या समाजाचं काम करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही एक शब्द टाकायचा मंत्री साहेब, ते तुमचा शब्द खाली पडू देणार नाहीत. अशा पद्धतीनं मारवाडी समाजाच्या मागं सुद्धा कायमपणानं धैर्यशील मानेने त्या ठिकाणी प्रयत्न करून आपली कामं जी करण्याच्यासाठी आपण जे काम सांगितलं, विजेच्या प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा ब्रिजेश परवा तुमचा विजेचा प्रश्न सुद्धा धैर्यशील मानेने सीएम साहेब करोचीला आले त्यावेळेला त्या ठिकाणी तो विजेचा प्रश्न सुद्धा सोडवला. आता येणाऱ्या बिलामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. आत्ताच्या बिलामध्ये जाणवला नाही, पण नाही आलं, पण पुढच्या बिलामध्ये जाणवणार तुम्हाला निश्चितपणानं. आणि अशा पद्धतीची चांगली कामं धैर्यशील मानेने केलेली आहेत. याचा विचार करून एक तरुण तडफदार खासदार बाळासाहेब माने साहेबांचा नातू, हे तुमच्या सगळ्यांचे म्हणजे तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक आहेत, तुम्ही माने साहेबांच्या बरोबर काम केलंय, तुम्ही माने साहेबांना जवळून बघितलंय आणि त्या घराण्यातलं कोणतरी एक पुढे येऊन काम करते, त्याला पाठबळ देण्यासाठी एक पश्चिम महाराष्ट्रातलं एक चांगलं नेतृत्व घडत असेल तर त्याला हातभार लावण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मदत करावी अशी नम्रतेची विनंती मी आपल्याला करते. धैर्यशील माने निवडून येणारच आहेत 100%, कारण मोदी साहेबांना मत आहे म्हणजे निश्चितपणानं मला खात्री आहे की धैर्यशील माने त्या ठिकाणी निवडून येणार आहे. त्यामध्ये तुमचा त्या ठिकाणी सिंहाचा वाटा असावा अशी माझी मनापासूनची धारणा आहे. की ये जीत का संदेश लेके हम जा रहे हैं, अकेले ही चले थे हम मंजिल की ओर, लोग मिलते गए, कारवा बनता गया, कारवा बनता गया. खऱ्या अर्थानं तुम्ही सगळेजण आम्ही एकटेच चाललो होतो, तुम्ही सगळेजण सामील झालात, त्याबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करते. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. धैर्यशील मानेंचं चिन्ह धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण म्हणजेच मोदींचा मान, आणि म्हणून त्या ठिकाणी मोदी साहेबांना मत देण्यासाठी आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी नम्रतेची विनंती करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.